kolhapur जिल्ह्यातील शिरोली पुलाची या जिल्हा परिषद मतदारसंघाकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागलेले असते. याच मतदारसंघात माजी आमदार mahadevrao mahadik, आमदार amal mahadik, गोकुळच्या संचालिका shoumika mahadik यांचे होमपीच आहे. महाडिकांच्या याच होमपीचवर आता विरोधकांना आपली सत्ता ठेवण्यासाठी नामी संधी चालून आली आहे. शिरोली पुलाची या जिल्हा परिषद मतदारसंघावर ओबीसी पुरुष असे आरक्षण जाहीर झाल्याने mahadik यांच्या कुटुंबातील कोणीच या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात नसणार आहे. या मतदारसंघाचा इतिहास पाहता mahadik घराण्यातील उमेदवार नसल्यास विरोधी आघाडीला यश मिळाले आहे. त्यामुळे विरोधी आघाडीने जोरदार प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे आता mahadik घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. शिरोली पुलाची जिल्हा परिषद मतदारसंघात ओबीसी पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. या जिल्हा परिषद मतदारसंघात शिरोली, नागाव, टोप प्रभाग 6, संभापूर व सोनारली वसाहत या गावांचा समावेश आहे. 1997 ते 2012 या काळात या जिल्हा परिषद मतदारसंघात mahadik विरोधी शाहू स्वाभिमानी आघाडीची सत्ता होती. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत mahadik आघाडीला अपयश आले असले तरी ग्रामपंचायतीची सत्ता मात्र mahadik यांच्याच हाती असे. 2012 मध्ये या सत्तेला आमदार mahadik यांनी खिंडार पाडत काँग्रेसच्या तिकिटावर amal mahadik यांना विजय मिळवून दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.